बघा, एका वर्गातील मुलींचे 10, 15 आणि 20 प्रमाणे गट केल्यास प्रत्येक वेळी 4 मुली उरतात, तर वर्गातील मुलींची संख्या किती असा प्रश्न. लेकरांनो, इथं या प्रश्नाची सोडवण करत असताना दर्शवलेल्या संख्या जसं की 10, 15 आणि 20 यांचा प्रथमतः लसावी काढा. बघा, 5 दोन्ही 10, 5 3 15, 5 चूक 20. आता परत 2 भाग द्या, बे एक बे, 3 ला भाग जात नाही सर, 3 असेच, बे दोन्ही 4. लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक तसेच या आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे काय हो लसावी. 5 गुणिला 2 गुणिला 1 गुणिला 3 गुणिला 2, 5 दोन्ही 10, 10 1 10, 10 3 30, 30 दोन्ही 60 हा लसावी मिळाला. प्रत्येक वेळी 4 मुली उरतात, 10, 15 आणि 20 अनुक्रमे 10, 15 आणि 20 याप्रमाणे गट करून प्रत्येक वेळी 4 मुली उरतात, म्हणून उरणाऱ्या 4 मुली या 60 मध्ये ऍड करा. 64 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. आता गणिताचा पडताळा असा की जर या 64 मुलीचे 10 याप्रमाणे गट केले तर होणारे गट 6, 10 60 आणि उरणाऱ्या मुली 4 मुली उरतात. हा शब्द लक्षात घ्या, उरणाऱ्या मुली 4. या 64 मुलींचा 15 याप्रमाणे गट केला तर होणारे गट 15 चूक 60, होणारे गट 4 आणि उरणाऱ्या मुली 4. लक्ष द्या, आता या 64 मुलींचा 20 प्रमाणे गट केल्यास होणारे गट 20 तिरी 60, होणारे गट 3 आणि उरणाऱ्या मुली 4 मुली. लक्ष द्या, प्रश्नामध्ये वर्गातील मुलींची संख्या किती लेकरांनो? 64 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. हार फुले, बेल घंटी, लसावी सिद्धांत, लसावी मसावी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.